नमस्कार मित्रांनो, दिवाळी दिवाळी म्हटलं की सर्वत्र आनंद आणि उत्सवाचं असं वातावरण असतं आणि त्याला अनुसरूनच ही आपली आजची कविता आहे. कविता आवडल्यास चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब जरूर करा. कवितेचं शीर्षक आहे दिवाळी. लागले दिवेदारी उजळल्या ज्योती, रंगात रंगली रांगोळी अंगणी, आली दिवाळी ही घरोघरी, आली दिवाळी ही घरोघरी. सजले स्वयंपाकघर गृहिणीच्या हाती रेसिपी, फराळाची ही मेजवानी, आली दिवाळी ही घरोघरी, आली दिवाळी ही घरोघरी. लागला पहिला दिवादारी ओवाळी बळीराजा गाई पाडसासी. लागला पहिला दिवादारी ओवाळी बळीराजा गाई पाडसासी, आनंदाची आणि उत्सवाची आली दिवाळी ही घरोघरी, आली दिवाळी ही घरोघरी. रोषणाईत सजली नगरी लक्ष्मीची पाऊले आली दारी. रोषणाईत सजली नगरी लक्ष्मीची पाऊले आली दारी, नवचैतन्य घेऊन आली दिवाळी घरोघरी, आली दिवाळी घरोघरी. अभ्यंग स्नानाची पहाट ही सजली, सुगंधी उटण्यात नाहली, फटाक्यांच्या आतषबाजीत रंगली, आली दिवाळी ही घरोघरी, आली दिवाळी ही घरोघरी. उत्सव नात्यांचा रंगला दारी, ओवाळी बहीण भावासी, हर्ष उल्हासाची आली दिवाळी ही घरोघरी, आली दिवाळी ही घरोघरी. धन्यवाद.